नमस्कार, तुम्ही ऐकताय radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. मित्रांनो, व्यक्तीविशेष या कार्यक्रमामध्ये मी आर जे सिद्धी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आज आपण व्यक्तीविशेष या कार्यक्रमामधून महान समाजसेविका मदर टेरेसा यांच्या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजची तारीख आहे सव्वीस ऑगस्ट. मित्रांनो, आजच्याच दिवशी महान समाजसेविका मदर टेरेसा यांचा एकोणीसशे दहामध्ये जन्म झाला होता. मित्रांनो, मदर टेरेसा यांच्या जयंतीनिमित्त आज आपण त्यांच्या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर जीवन दुसऱ्याकरता जगता आलं नाही तर ते जीवन नाही. मित्रांनो, हे वाक्य महान समाजसेविका मदर टेरेसा यांनी लिहिलेलं आहे. या वाक्यानुसार समर्पित आयुष्य जगलेल्या मदर टेरेसा यांनी आयुष्यभर दुसऱ्याची सेवा आणि सहाय्य करत स्वतःला समर्पित केले. मित्रांनो, त्या अत्यंत उदार, दयाळू, निस्वार्थ प्रेम करणाऱ्या महिला होत्या. आणि मित्रांनो, त्यांच्या रोमारोमात दया आणि सेवेचा भाव हा भरून होता. मित्रांनो, निस्वार्थ भावाने मदर टेरेसा यांनी गरीब, आजारी, लाचार, असहाय्य आणि गरजवंतांची मदत केलेली आहे. मित्रांनो, त्या कधीच स्वतःकरता नव्हे तर इतरांकरता जगलेल्या होत्या. त्या मुळात भारतीय वंशाच्या देखील नव्हत्या, परंतु त्या वेळी भारतात जेव्हा त्या आल्या होत्या तेव्हा त्यांनी येथील लोकांकडून इतकं प्रेम आणि स्नेह हे त्यांना मिळालं की त्यांनी त्यांचं उरलेलं आयुष्य हे भारतात व्यतीत करण्याचं ठरवलं. आणि मित्रांनो, इतकंच नव्हे तर भारतीय समाजात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान देखील दिलं. सामाजिक कार्यात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाकरिता मदर टेरेसा यांना देशातील सर्वोच्च असा भारत सन्मान देखील मिळाला. पद्मश्री तसेच नोबेल या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मदर टेरेसा यांच्याकडून प्रत्येकाने प्रेरणा घेण्याची गरज आहे. मित्रांनो, मानवतेच्या त्या एक उत्तम उदाहरण देखील ठरलेले आहेत. निस्वार्थ आईप्रमाणे सेवाभावाने काळजी घेणाऱ्या मदर टेरेसा यांना गरिबांची कैवारी, दयाळू आई, मदर मेरी आणि विश्वजननी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. मित्रांनो, आजच्या या व्यक्तिविशेष या कार्यक्रमामधून मी तुम्हाला त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या भारतातील आगमनापर्यंत आणि त्यांनी समाजाकरिता केलेल्या महान कार्याची तसेच त्यांच्या संघर्षाची माहिती मी आज तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात मदर टेरेसा यांच्या विषयाची सविस्तर माहिती. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे दहा या साली मसेदोनियातील स्कॉप्झे येथे साधारण व्यापारी निकोला बोयाजू यांच्या घरी अग्नेस गोंझा बोयाजिजूने जन्म घेतला. यांनाच पुढे मदर टेरेसा म्हणून ओळखले जाऊ लागले. मित्रांनो, गोंझाचा अर्थ अल्बेनियन भाषेत कळी अर्थात फूल असा होतो. त्यांचे वडील निकोला बोयाजू धार्मिक प्रवृत्तीचे व्यक्तिमत्व होते. ईसा मसीह यांच्यावरती त्यांचा फार विश्वास देखील होता. मित्रांनो, मदर टेरेसा आठ वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांचा सांभाळ त्यांच्या आईनी अर्थात द्राना बोयाजू यांनी केला. त्या एक धर्मपरायण आणि आदर्श गृहिणी होत्या. मित्रांनो, मदर टेरेसा यांच्यावरती त्यांच्या आईच्या संस्कारांचा आणि शिक्षणाचा खूप मोठा प्रभाव पडलेला आहे. मित्रांनो, वडिलांच्या अकाली जाण्याने त्यांच्या घरातील परिस्थिती अत्यंत हालाखीची झाली होती. त्यामुळेच मदर टेरेसा यांचे लहानपण खूप संघर्षमय परिस्थितीमधून गेले. मदर टेरेसा यांना लहानपणी आपल्या आई आणि बहिणीबरोबर चर्चमध्ये जाऊन धार्मिक गीत गायन त्या करत असे. मित्रांनो, त्या ज्यावेळी बारा वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांना एका धार्मिक यात्रेला त्या गेल्या असताना येशूच्या परोपकार आणि समाजसेवेच्या शिकवणीला जगभरात पोहोचवण्याचा, त्यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचा मदर टेरेसा यांनी निर्णय घेतला व आपले संपूर्ण जीवन हे गरिबांच्या सेवेत समर्पित करण्याचे त्यांनी मनोमन निश्चय केला होता. मित्रांनो, यासोबत एकोणीसशे अठ्ठावीस साली ज्यावेळी मदर टेरेसा फक्त अठरा वर्षांच्या होत्या तेव्हा त्यांनी ननचा समुदाय सिस्टर्स ऑफ लोरेटो मध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि मित्रांनो, त्यासाठी त्यांनी त्यांचे घर सोडले. मित्रांनो, यानंतर मदर टेरेसा आयर्लंड येथे गेल्या. मित्रांनो, तिथे इंग्लिश भाषा त्या शिकल्या, कारण मित्रांनो, लोरेटोच्या सिस्टर्स या इंग्रजी माध्यमातूनच भारतातील लहान मुलांना शिकवण्याचे कार्य करत होत्या. या दरम्यान त्यांनी एका इन्स्टिट्यूटमधून नन होण्याचे ट्रेनिंग पूर्ण केले. मित्रांनो, मदर टेरेसा नन झाल्यानंतर त्यांचे सिस्टर मेरी टेरेसा असे नामकरण करण्यात आले. पुढे आपले संपूर्ण जीवन त्या गरीब आणि असहाय्य लोकांच्या मदतीकरिता करण्यासाठी त्यांनी त्यांचे आयुष्य व्यतीत केले. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात मदर टेरेसा यांचे भारतातील आगमन नेमके कसे होते. मित्रांनो, मदर टेरेसा या आपल्या इन्स्टिट्यूटमधून इतर नन समवेत एकोणीसशे एकोणतीस साली भारतातील दार्जिलिंग येथे आल्या. या ठिकाणी काही नन या रूपात त्यांनी पहिल्यांदा धार्मिक प्रतिज्ञा घेतली. मित्रांनो, त्यानंतर त्यांना कलकत्ता येथे शिक्षिका म्हणून पाठवण्यात आले.
कलकत्ता येथे डब्लिनच्या सिस्टर लोरेंटो यांनी संत मेरी स्कूलची स्थापना केली होती. मदर टेरेसा या ठिकाणी गरीब तसेच असहाय्य मुलांना शिकवत असत. त्यांचे हिंदी तसेच बंगाली या दोन्ही भाषांवरती चांगले प्रभुत्व देखील होते. मित्रांनो, सुरुवातीपासूनच त्या अत्यंत मेहनती होत्या, त्यामुळे त्यांनी हे काम देखील अत्यंत प्रामाणिकतेने आणि निष्ठापूर्वकपणे केले. मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांच्या आवडत्या शिक्षिका देखील झाल्या. या दरम्यान त्यांचं लक्ष हे आजूबाजूला पसरलेल्या गरिबी, अनारोग्य, लाचारी आणि अज्ञानावरती गेलेलं होतं. ते पाहून त्या खूप दुःखी झाल्या. आणि मित्रांनो, या काळातच दुष्काळामुळे कलकत्ता शहरात मोठ्या संख्येने लोक मृत्युमुखी पडत होते. त्यामुळे गरिबीमुळे तेथील जनतेचे परिस्थितीही अत्यंत हालाखीची देखील होत होती. मित्रांनो, हे पाहून मदर टेरेसा यांनी गरीब, असहाय्य, आजारी आणि गरजवंतांची सेवा करण्याचा निश्चय घेतला. मित्रांनो, गरीब आणि गरजवंतांची मदत करण्याच्या हेतूने मदर टेरेसा यांनी पटना येथील होली फॅमिली हॉस्पिटलमधून नर्सिंगचं प्रशिक्षण पूर्ण केलं व पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कोलकाता येथे येऊन त्यांनी स्वतःला गरीब, असहाय्य आणि वृद्ध लोकांच्या सेवेत झोकून दिलं. मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर सात ऑक्टोबर एकोणीसशे पन्नासला मदर टेरेसा यांना समाजाच्या हिताकरिता कार्य करणारी मिशनरी ऑफ चॅरिटी ही संस्था स्थापन करण्याची परवानगी देण्यात आली. मित्रांनो, मदर टेरेसा यांच्या या संस्थेचा उद्देश केवळ गरीब, गरजवंत, रुग्ण तसेच असहाय्य लोकांची मदत करणं यासाठी होता. आणि मित्रांनो, त्यांच्यात जगण्याची आस निर्माण करणं हेच त्या संस्थेचे उद्देश होते. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त करुणाहृदय मदर टेरेसा यांनी निर्मल हृदय आणि निर्मला शिशु भवन या नावाचे आश्रम देखील सुरू केले. या आश्रमात गरीब तसेच आजारी रुग्णांवरती उपचार केले जात असत व अनाथ आणि बेघर मुलांची मदत केली जात असे. मित्रांनो, मदर टेरेसा यांना आपल्या आयुष्याच्या अखेरच्या काळात आरोग्याच्या अनेक समस्यांना सामना करावा लागला. मित्रांनो, एकोणीसशे त्र्याऐंशी साली ज्यावेळी त्या रोमला पॉप जॉन पॉल द्वितीय यांच्या भेटीकरिता गेल्या होत्या तेव्हा त्यांना पहिल्यांदा हृदयविकाराचा झटका आला.
त्यानंतर पुन्हा एकोणीसशे एकोणनव्वद साली हृदयविकाराचा त्यांना दुसरा झटका आला, तरी देखील त्यांनी त्यांचे सेवाकार्य हे थांबवले नव्हते. मात्र त्यानंतर मित्रांनो मदर टेरेसा यांची प्रकृती अत्यंत ढासळली आणि मित्रांनो त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांना किडनी तसेच हृदयविकाराचा त्रास सुरू झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मदर टेरेसा यांनी मिशनरीज ऑफ चॅरिटीच्या प्रमुख पदावरून निवृत्ती घेतली आणि मित्रांनो पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला कलकत्ता येथे मदर टेरेसा यांचे निधन झाले. अशा तऱ्हेने मित्रांनो करुणा हृदय आत्म्याने या जगाचा मदर टेरेसा यांनी निरोप घेतला. मित्रांनो निस्वार्थ भावनेने गरीब आणि असहाय्य लोकांची सेवा केल्याबद्दल मदर टेरेसा यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या मानवतेच्या सेवेला पाहून भारत सरकारने एकोणीसशे बासष्ट या साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवलं. त्यापुढे त्यांना देशातील सर्वोच्च असा भारतरत्न हा पुरस्कार देऊन सन्मानित देखील करण्यात आलं. या व्यतिरिक्त मित्रांनो त्यांना मानव कल्याणार्थ केलेल्या उत्कृष्ट कार्याकरिता एकोणीसशे एकोणऐंशी साली नोबेल शांतता पुरस्कार देखील देण्यात आला. मित्रांनो या दयासागर हृदयाच्या मातेने नोबेल पुरस्काराची तब्बल एक लाख ब्याण्णव हजार डॉलरची धनराशी देखील गरिबांच्या मदतीकरिता उपयोगात आणली. याशिवाय मित्रांनो एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांना मेडल ऑफ फ्रीडम अवॉर्डने देखील गौरवण्यात आले. मित्रांनो मदर टेरेसा यांनी मानव कल्याणाकरिता ज्या निस्वार्थ भावनेने कार्य केलेलं आहे ते खरोखरच तारीफे काबिल आहे. मित्रांनो आपण सर्वांनीच मदर टेरेसा यांच्याकडून परोपकार, दया, सेवा यांची प्रेरणा घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मित्रांनो या महान आत्म्याला radio M P S C गुरुच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो असेच काही वेगवेगळे कार्यक्रम आपण ऐकणार आहोत, त्यासाठी तुम्ही ऐकत राहा तुमचा आवडता आणि लाडका रेडिओ ज्याचं नाव आहे radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.